राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. राजपथावरून जगाला दिसले भारताचे सामर्थ्य. मोदी ओबामाची मैत्री चीन आणि पाकिस्तानला झोंबली. महाराष्ट्र सरकारच्या मुंबईत शिवाजी पार्कवर झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला सहासष्ट ऐवजी पासष्टवा प्रजासत्ताक दिनाचे फलक. कितवा प्रजासत्ताक दिन, राज्य सरकार बुचकळ्यात. नांदेड येथे प्रजासत्ताक दिनाचा दिमाखदार समारंभ संपन्न. जीवन रक्षक पदक पुरस्काराकरिता राष्ट्रपतींनी छप्पन व्यक्तीच्या नावाला दिली मंजुरी. आता बातमीपत्र विस्ताराने. प्रत्येक भारतीयाची मान गौरवाने उंचवणारा असा सहासष्टवा प्रजासत्ताक दिनाचा दिमाखदार सोहळा दिल्लीत साजरा झाला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामाच्या उपस्थितीने आजचा हा सोहळा महत्त्वपूर्ण ठरला. भारतीय सैन्य आणि नारी शक्तीने केलेल्या शक्ती प्रदर्शनाने जगाला भारतीय सामर्थ्याचे दर्शन घडवले. दिल्लीमध्ये सकाळी ढग दाटून येत प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यावर पावसाचे सावट निर्माण झाले होते. काही वेळाने पाऊसही सुरू झाल्याने प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यातील उत्साहावर पावसाचे पाणी फेरले जाईल की काय अशी शंका निर्माण झाली होती. पण पाऊस काहीसा कमी झाला. रिमझिम पावसातच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा पत्नी मिशेलसह राजपथावर दाखल झाले. अशा पावसातच पंतप्रधानांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जींचे राजपथावर स्वागत केले. तरीही राजपथावरील उत्साह कमी झालेला दिसत नव्हता. राष्ट्रपतींनी देशाचा राष्ट्रध्वज फडकावला आणि सर्व भारतीयांची मान अभिमानाने उंचावली. भारतीय जवानांच्या शक्ती सामर्थ्यासमोर पावसालाही नमतं घ्यावं लागलं आणि पावसाने धुतलेल्या चकचकीत राजपथावर मोठा दिमाखदार पथसंचलन सुरू झालं. बीएसएफ, गोरखा, कुमाऊ, नौदल आणि हवाई दलाच्या जवानांनी स्फूर्तिदायक संचलन केले. या संचलनातील विशेष आकर्षण ठरली महिलाची पथक आणि पथकाचं नेतृत्व करणाऱ्या कणखर महिला अधिकारी. त्यामुळे कंधों से कंधे मिलते हैं तो कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दुश्मन के दिल हिलते हैं या गीताचा प्रत्यय देत भारतीय नारी शक्ती जगासमोर झळकली. टी नव्वद रणगाडे, आकाश क्षेपणास्त्र, अत्याधुनिक युद्ध सामुग्री आणि शस्त्राचे प्रदर्शनही राजपथावर झाले. महाराष्ट्राच्या पंढरपूर वारीच्या चित्ररथासह इतर राज्यांनी सादर केलेले आकर्षक चित्ररथ नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामाच्या भारत दौऱ्याचं भारतात कौतुक होत आहे, कारण भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला पहिल्यांदाच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षांनी उपस्थिती लावली आहे. मात्र ओबामाच्या भारत दौऱ्यावर चीन आणि पाकिस्तानी माध्यमांमध्ये प्रचंड टीका होत आहे. ओबामा आणि मोदी यांच्यातली मैत्री ही नुसता दिखावा असून ती वरवरची आहे अशी टीका होत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा तीन दिवसीय भारत दौऱ्यावर आहेत. शिवाय भारताच्या सहासष्टव्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला ते प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी उपस्थिती लावली. त्यामुळे अवघ्या जगाचे लक्ष भारताकडे लागले आहे. बराक ओबामा चीनच्या विरोधात भारताचा वापर करण्याचा प्रयत्न करत आहेत असे चीनमधील राजकीय तज्ज्ञ आणि वृत्तपत्र यांचे मत आहे. भारत आणि चीनने पश्चिमी देशांच्या जाळ्यात अडकू नये असा थेट इशारा चीन सरकारने वृत्तपत्र असलेल्या ग्लोबल टाइम्स मधील एका लेखातून देण्यात आला आहे. महाराष्ट्र सरकारच्या मुंबई शिवाजी पार्कवर झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात सहासष्ट ऐवजी पासष्टवा प्रजासत्ताक दिन असा फलक लावण्यात आला होता. राजपथावर झालेल्या संचलनात महाराष्ट्राचे वारीचे चित्ररथ, भवानी गोंधळ, लेझिम आणि तुतारी वादकांनी राजपथ दणाणून सोडले. मात्र मुंबईत महाराष्ट्र सरकारच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात सहासष्ट ऐवजी पासष्टवा प्रजासत्ताक दिन असा फलक लावल्याने वाद निर्माण झाला आहे. देशाचा हा कितवा प्रजासत्ताक दिन आहे याची सरकारला माहिती नसणे ही दुर्दैवाची बाब आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी याविषयी नाराजी व्यक्त केली. या प्रकरणात जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर सरकारने कार्यवाही करावी अशी त्यांनी मागणी केली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सहासष्टव्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस कवायत मैदान येथे मुख्य शासकीय ध्वजावंदन समारंभ संपन्न झाला. जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. शिस्तबद्ध आणि नेत्रदीपक असे विविध दालनाचे संचलन, प्रदर्शनीय क्रीडा प्रकार आणि विविध शासकीय विभागाची माहितीपूर्ण दालने यामुळे समारंभ दिमाखदार झाला. या समारंभात जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई बुंडले, महापौर अब्दुल सत्तार, आमदार अमरनाथ राजूरकर, आमदार डी पी सावंत यांच्यासह पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे, अपर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले, अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी तसेच ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे नातेवाईक तसेच मान्यवर पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नऊशे सदुसष्ट जणांना पोलीस पदके जाहीर करण्यात आली आहेत. त्यापैकी पंचवीस जणांना शौर्यासाठी राष्ट्रपतीच्या हस्ते पोलीस पदक, अठरा जणांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक तर सातशे बारा जणांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदकाने गौरविण्यात येणार आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. राजपथावरून जगाला दिसले भारताचे सामर्थ्य. मोदी ओबामाची मैत्री चीन आणि पाकिस्तानला झोंबली. महाराष्ट्र सरकारच्या मुंबईत शिवाजी पार्कवर झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला सहासष्ट ऐवजी पासष्टवा प्रजासत्ताक दिनाचे फलक. कितवा प्रजासत्ताक दिन, राज्य सरकार बुचकळ्यात. नांदेड येथे प्रजासत्ताक दिनाचा दिमाखदार समारंभ संपन्न. जीवनरक्षक पदक पुरस्काराकरिता राष्ट्रपतींनी छप्पन व्यक्तीच्या नावाला दिली मंजुरी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.